नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण इडली ढोकळा तयार करणार आहोत. ढोकळा तर सर्वांच्याच परिचयाचा आणि आवडीचा सुद्धा आहे, पण आज आपण जी इडली ढोकळ्याची रेसिपी तयार करणार आहोत ती सुद्धा अगदी करायला साधी सोपी अशी आहे आणि अचूक असं मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे. त्यामुळे अगदी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार अशी ही इडली ढोकळ्याची रेसिपी आपली तयार होणार आहे. पहिल्याच प्रयत्नात तुम्हीसुद्धा परफेक्ट अशी ही रेसिपी नक्की तयार कराल, त्यामुळे बिनधास्त करा. आणि हो, एक महत्त्वाचं सांगते, तुम्ही रेसिपीला अजिबातही लाईक करत नाही, त्यामुळे लाईकसुद्धा नक्की करत जा आणि हो, चॅनललासुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आता एका भांड्यामध्ये चाळणी ठेवून आपण रोजच्या वापरातली वाटी घेतलेली आहे. या वाटीनेच आपल्याला गच्च भरून बेसन पीठ घ्यायचं आहे. आता जे नवीन करत असतील, पहिल्यांदाच ही रेसिपी करतील, त्यांच्यासाठी मी पूर्ण डिटेल असं तुम्हाला सांगत आहे. आता बेसन पीठ बघा, मी तुम्हाला भरूनसुद्धा दाखवते, म्हणजे आपल्याला चमच्याने ते गच्च असं भरून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हलकासा मी दाब देऊन घेणार आहे आणि बेसन पीठ आपल्याला मोजून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला वजनी प्रमाणसुद्धा मी सांगणार आहे. तर हे बघा, आपण शक्य होईल तितकं दाब देऊन हे बेसन पीठ भरून घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ भरलेलं आहे ते वाटीमध्ये आपल्याला पूर्ण चाळणीमध्ये टाकायचं आहे आणि परत आपल्याला अजून अर्धी वाटी बेसन पीठ लागणार आहे. आता जेव्हा आपण ढोकळा तयार करतो तर त्यासाठी आपल्याला बेसन पीठ गाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि बारीक असं बेसन पीठ शक्य होईल तितकं घ्यायचं. तर आता 1.5 वाटी बेसन पीठ आपण इथे घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 120 ग्राम इथे बेसन पीठ मी घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आपण सर्वात आधी गाळून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये जे काही बारीक असे डाळीचे कण असतात ते पूर्ण निघून जातील. तर बघा, हे गाळून घेतलेलं आहे. आता गाळलेलं जे बेसन पीठ आहे ते बाजूला आपण ठेवणार आहोत आणि दुसरं भांडं मी एक घेणार आहे, त्यामध्ये आपण ही जी इडली ढोकळ्याची रेसिपी आहे त्याचं जे मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे ते तयार करायला घेणार आहोत. तर यामध्ये सर्वात आधी बघा, एक चमचा मी तुम्हाला दाखवते. हा चमचा पूर्ण 5 ग्रॅम यामध्ये भरलेलं जे आपण साहित्य घेणार आहोत ते भरणार आहे आपलं. तर असा एक चमचा आपण इथे वापरणार आहोत आणि याने आपल्याला सायट्रिक ॲसिड मोजून घ्यायचं आहे. तर बघा, सायट्रिक ॲसिडसुद्धा तुम्हाला दाखवते, म्हणजे जे कोणी नवीन असतील त्यांच्या लक्षात येईल. किराणा दुकानामध्ये अगदी सहज हे सायट्रिक ॲसिड तुम्हाला मिळून जातं. याला लिंबू सत्व म्हणून सुद्धा ओळखलं जातं. निंबू पावडर, निंबू सत्व अशी वेगवेगळी नावं आहेत. तर आता बघा, हे सायट्रिक ॲसिड आपल्याला असं हलक्या हाताने बोटाने दाब देऊन भरून घ्यायचं आहे. इथे सायट्रिक ॲसिडसुद्धा मी 1 टीस्पून एवढं घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 5 ग्राम एवढं हे इथे मी घेतलेलं आहे. आणि अगदी सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचं झालं तर सायट्रिक ॲसिड आणि सोडा इथे जो आपण वापरणार आहोत त्याचं प्रमाण आपल्याला सारखं लागणार आहे. त्यामुळे आपलं जे इडली ढोकळा आपण तयार करणार आहोत त्याची चव बिघडणार नाही. आता इथे आपल्याला साखर घ्यायची आहे, तीसुद्धा आपल्याला या चमच्याने मोजून 3 चमचे साखर घ्यायची आहे. आणि आता आपण 1 चमचा मीठसुद्धा घातलेला आहे, म्हणजे आपण 15 ग्राम साखर, 5 ग्रॅम मीठसुद्धा यामध्ये घातलेलं आहे. आणि अगदी पाव टीस्पून एवढा आपण हिंग घातलेला आहे. आता सोडा घातल्यामुळे इथे जर मी हळद वापरली तर इथे ढोकळ्यावर लाल पॅचेस तयार होतात, त्यासाठी मी इथे फूड कलर वापरलेला आहे. आणि त्याच वाटीने आपण 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता साखर, सायट्रिक ॲसिड आपल्याला पूर्ण या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे. घेतलेल्या पाण्यामधलं थोडंसंच पाणी आधी वापरलेलं आहे. आता आपण यामध्ये जे बेसन पीठ गाळून घेतलेलं होतं ते घालणार आहोत, पूर्ण सायट्रिक ॲसिड आणि साखर विरघळल्यानंतर. तर त्याआधी आपण यामध्ये तेल घालणार आहोत. तर तेल किती घालायचं, तर इथे आपण 4 चमचे तेल घालणार आहोत. तर इथे त्याच चमच्याने मोजून आपण तेलसुद्धा घेतलेलं आहे. तर इथे आपण 20 ml एवढं तेल घेतलेलं आहे. आता आपण जे गाळून घेतलेलं बेसन पीठ होतं ते घालणार आहोत. आणि आपल्याला आता हे बेसन पीठ यामध्ये पाणी टाकून पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाण्याच्या प्रमाणापासून सुद्धा मी तुम्हाला अचूक असं सगळं प्रमाण सांगितलेलं आहे, तर त्यामुळे तुमची रेसिपी अजिबातही बिघडणार नाही. आता आपण जे पाणी वाटीमध्ये शिल्लक ठेवलेलं होतं ते पाणी इथे आपण सगळं यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे पूर्ण जे बेसन पीठ आहे ते भिजवून घेणार आहोत. पण अजूनही यामध्ये आपल्याला पाण्याची गरज वाटत आहे, त्यामुळे त्याच वाटीने परत आपण पाणी मोजून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला पाणी किती लागणार आहे ते आपल्या लक्षात येईल. तर इथे बघा, हे मिश्रण अजूनही घट्टसर असं वाटत आहे. तर परत अजून घेतलेल्या पाण्यामधलं थोडंसंच आपण पाणी यामध्ये घालणार आहोत. म्हणजे एकदमच पाणी आपल्याला घालायचं नाही, कारण मिश्रण आपल्याला जास्त सैलसर असं लागणार नाही. तर बघा, इथे पाणी मी घालून मिक्स करून घेत आहे, पण थोडं अजून घट्ट वाटत असल्यामुळे याच वाटीतलं मी परत थोडंसं पाणी अजून यामध्ये घालणार आहे. असं 2 बॅचमध्ये मी पाणी यामधलं घालून घेतलेलं आहे. आणि आता बघा, इथे आपण घेतलेल्या वाटीमधलं आपल्याला जे पाणी आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. म्हणजे आतापर्यंत आपण 1.25 वाटी यामध्ये पाणी वापरलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण बेसन पिठावर सुद्धा अवलंबून आहे, डाळीवर, कारण थोडंफार पाण्याचं प्रमाण मागे पुढे हे होऊ शकतं. आणि तुम्हाला याची कन्सिस्टन्सीसुद्धा मी दाखवते. तर या पद्धतीचं मिश्रण आपल्याला लागणार आहे, पण यापेक्षा जास्तही सैलसर असं मिश्रण तयार करू नका, कारण आपण इडली ढोकळा तयार करणार आहोत, त्यासाठी आपल्याला जास्तही सैलसर असं मिश्रण लागणार नाही. आता हे मिश्रण आपण बाजूला ठेवणार आहोत आणि थोडी काही असलेली जी पूर्वतयारी आहे ती तयार म्हणजे करायला घेणार आहोत. तर हे इडलीचं स्टँड मी घेतलेलं आहे, याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे.
कारण आपल्याला जेव्हा ही इडली डिमोल्ड करण्यासाठी अगदी सहज ती निघेल त्यासाठी आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. आता जे इडलीचं कुकर आहे त्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी आपण ठेवणार आहोत. पाणी चांगलं असं गरम आपल्याला करून घ्यायचं आहे. पाणी उकळतं पाणी आपल्याला केल्यानंतरच यामध्ये जी इडलीची प्लेट आपण तयार करून घेतलेली आहे ती आपल्याला मिश्रण टाकून नंतरच यामध्ये ठेवायची आहे. तर जोपर्यंत पाणी गरम होतं तोपर्यंत मिश्रण तयार करूयात. तर एकदा परत कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवून दिलेली आहे बघा. आता यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे. तर तो सुद्धा आपल्याला याच चमच्याने मोजून 5 ग्राम एवढा मी घेतलेला आहे. यावर चमचाभर एवढं पाणी घालणार आहे, म्हणजे सोड्याच्या ज्या काही गुठळ्या असतात त्या आपल्या पूर्ण मोडून जातील, त्या मिश्रणामध्ये राहणार नाहीत. आणि आता पूर्ण मिश्रण आपल्याला मिनिटभरासाठी असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे घातलेला जो सोडा आहे तो एकसारखा सगळीकडे असा लागणार आहे. मी या आधीसुद्धा ढोकळ्याच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत चॅनलवर आणि त्याला तुम्ही भरपूर असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. तर आता इथे बघा हे सर्व मिश्रण आपण एकदा असं फेटून घेतलेलं आहे आणि हे आपलं बघा किती हलकं असं मिश्रण तयार झालेलं आहे, तुमच्या लक्षात येत असेल. तर आता हे मिश्रण आपल्याला लगेच इडलीच्या ज्या प्लेट आपण तयार करून घेतलेली आहे त्यामध्ये भरायचं आहे, म्हणजे जास्त वेळ मिश्रण आपलं असंच राहायला नको बाहेर. तर इथे बघा आपण इडलीच्या ज्या प्लेट आहे त्यामध्ये मिश्रण टाकत असताना जास्तही असं गच्च भरायचं नाही, म्हणजे इडली फुलायला थोडी जागा ठेवायची. बघा हे मिश्रण आता टाकून आपलं तयार झालेलं आहे. आता लगेच हे मिश्रण आपल्याला इडली कुकरमध्ये वाफवायसाठी ठेवायचं आहे. तर व्यवस्थित असं ठेवायचं कारण भांडं गरम झालेलं आहे. आणि आता यावर झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटांसाठी इडली वाफवून घ्यायची आहे. थोडं शिल्लक राहिलेलं जे काही मिश्रण असेल ते सुद्धा आपण दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही वाफवायला ठेवू शकता. तर इथे बघा जे मिश्रण होतं थोडंसं राहिलेलं ते मी नंतर दुसऱ्या एका भांड्यामध्ये वाफवून घेतलेलं आहे. तर इथे बघा आता 10 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण झाकण उघडून बघूयात. तर इथे तुम्ही बघू शकता इडली आपण किती लावलेली होती आणि फुलल्या किती गेलेली आहे. आता थंड झाल्यानंतर ही इडली आपल्याला डिमोल्ड करून घ्यायची आहे. तर ही आता थंड झालेली आहे आणि तुम्हाला काढून दाखवते. तर बघा किती जाळीदार, स्पॉन्जी आणि हलकी अशी तयार झालेली आहे. अगदी कापसासारखी हलकी अशी ही इडली तयार होते. आणि बघा खायलासुद्धा अतिशय म्हणजे अजिबातही याचा घास घशामध्ये अडकत नाही, इतकी ही हलकी तयार होते. तर ढोकळ्यापेक्षा काही हा वेगळा नवीन प्रकार तुम्ही करून बघा. तर बघा हातानेच तुम्हाला असं मी दाबूनसुद्धा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि याची जाळी जी आहे तीसुद्धा बघा तुम्ही किती अशी मोठी तयार झालेली आहे. आता अशाच पद्धतीने सर्व आपण ज्या इडली आहेत त्या काढून घेणार आहोत आणि नंतर यावर आपण फोडणी तयार करणार आहोत, सोबत चटणी देखील तयार करणार आहोत. तर इथे बघा फक्त पूर्ण इडली जी आहे ती थंड होऊ द्यायची आणि नंतरच आपल्याला काढून घ्यायची आहे.
आता इथे फोडणी तयार करण्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवणार आहोत. तर फार जास्तसुद्धा तेल वापरायचं नाही. 2 चमचेच तेल वापरलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी फुटल्यानंतर यामध्ये हिरव्या मिरचीचे काप घातलेले आहे. सोबत रंगासाठी लाल मिरचीसुद्धा वापरलेली आहे. तर हे कापसुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचे आणि यामध्ये वाटीभर एवढं मी पाणी घातलेलं आहे. 2 चमचे साखरसुद्धा घालायची आहे आपल्याला आणि पूर्ण साखर विरघळून घ्यायची आणि गॅस बंद करायचा. ही फोडणी आपल्यावर ही जी फोडणी ढोकळ्यावर आपण वापरणार आहोत ती आपली तयार झालेली आहे. तुम्ही इथे तीळसुद्धा वापरू शकता, बारीक शेवसुद्धा वापरू शकता, पण मी इथे यावर फक्त ओलं खोबरं वापरणार आहे. तर एक चटणी तयार करून घेणार आहोत. मूठभर कोथिंबीर, आलं, 2 हिरव्या मिरच्या, यामध्ये 1 चमचा आपण दही घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ, सोबत जे ढोकळ्याचे काप होते ते सुद्धा घातलेले आहेत आणि गरजेनुसार पाणी टाकून चटणी आपल्याला बारीक करून घ्यायची. झटपट तयार होणारी ही ढोकळ्यासोबत आपण चटणी तयार केलेली आहे. बघा, चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण जो प्लेटमध्ये ढोकळा काढून घेतलेला आहे त्यावर फोडणी घालणार आहोत. आणि आता फोडणी न घालताही तुम्ही असा हा ढोकळा हवाबंद डब्यामध्ये दिवसभर ठेवू शकता. जेव्हा ढोकळा खायला घ्यायचा असेल त्यावर हलकीशी जी फोडणी आहे ती कोमट करून घ्यायची आणि ढोकळ्यावर घालायची. तर आता यावर आपण ओलं खोबरं थोडं मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे, ते आपण घालणार आहोत. ते तुम्ही आवडीनुसार घालू शकता किंवा आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. आणि बघा, ढोकळा अगदी आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे, सोबत चटणीसुद्धा आहे. तर मंडळी, तुम्हीसुद्धा नक्की एकदा ही इडली ढोकळ्याची रेसिपी ट्राय करून बघा. अचूक प्रमाणासहित ही रेसिपी तुम्हाला मी सांगितलेली आहे आणि रेसिपीमध्ये भरपूर अशा टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही अगदी पहिल्या प्रयत्नात परफेक्ट अशी रेसिपी कराल आणि अजिबातही बिघडणार नाही. तुम्हाला आता ही जी इडली ढोकळा आहे तो तोडूनसुद्धा मी दाखवते, म्हणजे आतपर्यंत कशी जाळी तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. तर बघा, आता आतपर्यंत जाळी कशी आपली तयार झालेली आहे ते बघूयात आणि किती स्पॉन्जी आपली ही इडली ढोकळा तयार झालेला आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर बघा, अजिबातही चिकट नाही किंवा आतपर्यंत बघा कशी जाळी आहे. पुन्हा असंच छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.